सोलापूरकर यांच्यावर कुठेही कारवाई होताना आम्हाला दिसत नाहीये. सरकार शांत बसलेलं आहे आणि मग इथून तिथून भलते सलते विषयांमध्ये लक्ष विचलित करतं. पण हिंमत असेल तर मग ते अबू आझमी असतील किंवा कोरटकर असतील किंवा सोलापूर सोलापूरकर असतील, करा ना अटक त्यांना, बेड्या ठोका.
सर, आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर आलेले आहेत. आज कोरटकर आणि देवेंद्र फडणवीसांचे फोटो देखील समोर.
आता आज फोटोज खूप चर्चेत आहेत, अनेक फोटोज चर्चेत झालेले आलेले आहेत, पण महत्वाची गोष्ट म्हणजे ज्यांची पोच मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यापर्यंत आहे त्यांना काय कोण अटक करणार आहे? काल देखील आपण पाहिलं, धनंजय मुंडे प्रकरण असेल, आता कोण आहे अजून आम्हाला मुख्यमंत्र्यांनी सांगणं गरजेचं आहे. पण काल राजीनामा हा घेतल्यानंतर साधारणपणे प्रश्न हाच पडतो की काल जो फोटो व्हायरल झाला, काल जो फोटो सगळं चार्जशीटमधून आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचला, हा फोटो काही मुख्यमंत्र्यांच्या हाती दुसऱ्या दिवशी गेला नसेल हे तर लगेच कळतं ना. पण मग तीन महिने कशासाठी काढले, कोणासाठी काढले, कोणाला संरक्षण देत आहे आपण, कोणाचे कोणी हात बांधून ठेवलेत मुख्यमंत्र्यांचे, हा एक प्रश्न उपस्थित होतोच.
आदित्यजी, मुंडेंचा राजीनामा झाला.
आदित्य जी, अमृत योजना घोटाले के लिए eknathshinde जिम्मेदार, इस तरह का एफिडेविट दिया सुजाता सोनिक ने.
आदित्यजी,
देखिए, बहुत सारे घोटाले eknathshinde के हाथों से ही हुए और अगर आप सही मायने से देखें तो ये सी एम ने eknathshinde को भी बर्खास्त करना चाहिए, क्योंकि उनके हाथों से एम एम आर डी का घोटाला हो, बी एम सी में काफी सारे घोटाले हो, रोड स्कैम हो, सारे के सारे उन्होंने ही किए.
सर,
बघा, आता तुम्हाला आठवत असेल कुरुळकरांचं काय झालं पुढे. आणि म्हणून कोणाचा कोणाशी संबंध आहे हे न बघता कुठच्याही संस्थेने मला वाटतं कोणालाही जे देशविरोधी कारवाई करतात, महापुरुषांच्या विरोधात बोलतात, त्यांना कोणी संरक्षण देता नाही कामा.
सर सर.